नमस्कार, लोकाशा टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. 20व्या शतकातील महान संत विभूती महात्मा श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 25व्या पुण्यस्मरणार्थ आपण आज या चाकरवाडी तीर्थ क्षेत्र ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कथा शिव महापुराण कथेचे प्रवक्ते, कथा प्रवक्ते प्रदीपजी मिश्रा यांची कथा गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे आणि लाखो भाविकांची या ठिकाणी मांडी आली खऱ्या अर्थाने म्हणावं लागेल. छोटा कुंभमेळा या चाकरवाडी नगरीमध्ये अवतरल्याचं आपण पाहू शकता. सकाळपासून आज माऊली महाराजांच्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने गर्दी आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर माऊली महाराजांचे भक्तगण मंडळी या ठिकाणी, स्वयंसेवक मंडळी या ठिकाणी आपली सेवा देताना दिसत आहेत. त्याचबरोबर लाखो भाविक या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून त्यांची मांदियाळी या ठिकाणी पाहू शकतो आणि स्वच्छता देखील खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे. हरिभक्त पारायण महादेव महाराज यांच्या नियोजनातून ही सेवा या ठिकाणी संपन्न होत.